I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नमस्कार, मी अजित फाटके पाटील. नुकतीच माझ्याकडं आम आदमी पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी आलेली आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हानिहाय, महानगरनिहाय आढावा बैठकांचं आयोजन करण्यात आलं आणि त्या शृंखलेतला पुढचा कडी म्हणून आज कोल्हापूरमध्ये मी आलो आहे. आणि या आढावा बैठकीमध्ये पक्षाची सद्यस्थिती जाणून घेणं, येणाऱ्या काळामध्ये पक्षाचं एक मजबूत संघटन उभं करणं आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसमोर एक सक्षम पर्याय ठेवणं हा आमचा उद्दिष्ट आहे. आणि आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी खिचडी तयार झाली आहे की अगदी ज्यांनी बैलगाडी भरून पुरावे ज्यांच्या विरोधात आणले तेच मांडीला मांडी लावून बसलेत आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांमध्ये हा संभ्रम आहे आणि महाराष्ट्रालाही हा संभ्रम आहे की अगदी भावकीचे जसे भांडणं असतात तसं आपला हा सातबारा, महाराष्ट्राचा सातबाराच आपला आहे की काय, या भावनेतून हे सगळेजण काम करत आहेत आणि त्या माध्यमातूनच हे सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. आणि यामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं आपलं जे आराध्य दैवत आहेत महाराष्ट्रामध्ये, की ज्यामध्ये आपण म्हणतो की रयतेचं राज्य आलं पाहिजे, सर्वसामान्यांना केंद्रस्थानी ठेवून काम केलं पाहिजे, हे न होता या महाराष्ट्रामध्ये आज आधुनिक काळातले हे राजकीय वतनदार ज्या पद्धतीने भांडतायत आणि ज्या पद्धतीने राज्य चालवतायत या विरुद्ध म्हणून आणि ज्या पद्धतीने अरविंदजी केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये आदर्श घालून दिला, पंजाबमध्ये भगवंतजी मान यांच्या माध्यमातून काम सुरू झालं, हा विचार कुठेतरी छत्रपती महाराजांचाच विचार आहे की रयतेच्या राज्याचा, आणि हा विचार रुजवण्यासाठी हा पर्याय महाराष्ट्रातील जनतेला येणाऱ्या काळामध्ये देण्यासाठी म्हणून आम आदमी पार्टी एक सक्षमपणे पुढे उभं राहील आणि त्या संदर्भातच हे संघटन बांधणीचं जे काम आहे आमचं पहिल्या टप्प्यातलं ते आम्ही पूर्ण करतोय. आणि नक्कीच या आढावा बैठकातून आणि यामधनं आमची जी त्रिस्तरीय रचना आहे, राज्य लेवलची असेल, शहर आणि विभाग, शहर जिल्हा लेवलची आणि मग बूथ लेवलपर्यंत, ती आम्ही येणाऱ्या पुढच्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये संपवणार आहोत आणि पुढील काळामध्ये महाराष्ट्रातील जनतेला आम्ही एक सक्षम पर्याय या ठिकाणी देणार आहोत.